तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भुवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझ्या हाती. रामकृष्ण हरी. आजच्या बाराव्या अभंगामध्ये माऊली भक्ती कशी असावी, म्हणजे नामस्मरण असावं हे आपल्याला कळलंय, नामस्मरणानं जन्मांतरीची पापं जळतील हे आपल्याला कळलंय, पण भक्तीमध्ये नुसती भक्ती असून जमत नाही, भाव असणं आवश्यक आहे हे माऊली खूप सुरेखपणे सांगतात. अगदी आपल्यातलं सोपं उदाहरण सांगतो. माझ्या मुलाची आई, माझी आई, माझ्या वडिलांची आई, मी तीन पुरुष असावेत म्हणून सांगितलं, आईची आई मला म्हणता येऊ शकलं असतं. माझ्या मुलाची आई, माझी आई, माझ्या वडिलांची आई, पिढ्या तीन आहेत. या तीन पिढ्यांच्या मध्ये प्रत्येक आईचं वागणं वेगळं आहे. म्हणजे माझी आजी जी माझ्या वडिलांची आई आहे ती अशी नऊवारी साडीतली, ठसठशीत कुंकू लावणारी, अशी छान आपल्या खूप लेकरांना सांभाळणारी, फार वेगळं प्रेम न करणारी. माझी आई सहावारीतली, कुंकाच्या जागी गंध लावणारी, दोनच लेकरं असल्यामुळं दोन लेकरांवर विशेष लक्ष देणारी. माझ्या मुलाची आई पुढे एकच लेकरू झालंय, मग त्या एकाच लेकरावर विशेष प्रेम आहे. आता गंध गेलाय, कुंकू गेलाय, टिकली गे आली आहे आणि त्यासोबत साडी सुद्धा बदलली आहे. ती नऊवारीत होती, सहावारीत होती, आता पंजाबी ड्रेसमध्ये आली आहे. आई बदलत गेली आहे. तीन पिढ्यांच्या मध्ये हा फरक येत गेलाय. पण नात्याचं पावित्र्य आणि नात्यातली आई म्हणूनची भावना सारखी आहे, आहे ना? म्हणजे माझ्या वडिलांची आई होती, माझी आई आहे आणि माझ्या मुलाचीही आई आहे, त्यातलं आई पण हे कायम आहे. आणि हे आई पण जे कायम असतं ना, ते नात्यातला भाव आहे, ती आर्द्रता आहे, तो ओलावा आहे, तो ओलावा मात्र कायम आहे. आईविषयीचं प्रेम जसं ते कायम आहे ना, तसं भक्तीमध्ये सुद्धा असतं. म्हणून तीर्थ व्रत नेम भावे विन सिद्धी वायाची उपाधी करीसी जना, असं माऊली म्हणतात. आता वायाची उपाधी काय आहे हे जरा समजून घेतलं पाहिजे. मग मग एक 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 विषय आपल्या येऊ लागेल. जेव्हा कामात कर्मात भाव नसतो, औपचारिकता असते.
औपचारिकता असते, भाव नसतो. सरकारी कर्मचारी बघा बरं कसे असतात. एक शिपाई असतो, क्लार्क असतो, मग त्या क्लार्कमध्ये दोन कॅटेगरी असतात. एक अव्वल कारकून असतो, मग त्यानंतर दुसरा त्याच्यावरचा सुपरवायझर या ग्रेडचा अधिकारी असतो. मग अधिकारी सुरू होतात. अधिकाऱ्याच्या मध्ये मग वर्ग दोन, मग वर्ग दोन मध्ये राजपत्रित, अराजपत्रित, मग वर्ग एक, मग एक सुपर क्लास वन, अशा उपाध्या वाढत जातात. हा, मोठेपणा वाढत जातो. एकदा का उपाधी वाढत गेली की त्या उपाधीसोबत मी अमुक आहे असा अभिमान वाढतो. या अभिमानाच्या सोबत अहंकार वाढतो. या अहंकारामुळे, उपाध्यांमुळे फक्त पदावर असल्याचा भाव निर्माण होतो. काम कोण करतं? सरकारी रुक्षता असते, सरकारी शुष्कता असते, काम नाही होत तिथे. मग फक्त फाईल पुढे पाठवणे, शेरा मारणे एवढंच काम सुरू राहतं. काम व्हायचं असेल तर त्या सरकारी माणसात माणूसपणाचा एक भाव हवा, माणूसपणाचा भाव हवा. तो माणूसपणाचा भाव असतो का? आपल्या माणसांची आपल्या माणसांची आपली कामं करताना जो ओलावा असायला हवा तो असतो का? नाही ना. जसं आईच्या नात्यामध्ये आई पण हा भाव आहे, सरकारी कामांच्या मध्ये मी या समाजाचा आहे, समाज माझा आहे हा ओलावा आहे, तसं भक्तीमध्ये सुद्धा भाव असणं आवश्यक आहे. माऊली इथे जेव्हा भाव हा शब्द वापरतात तेव्हा ते अंतरंगातल्या साधनेचा विचार करतात. अंतरंगातल्या साधनेचा, मनातली साधना झाली पाहिजे. भाव असेल तर मनातली साधना होते, अन्यथा साधनेची फलप्राप्ती होत नसते, हे लक्षात ठेवा. परमार्थ देहाने होत नसतो, परमार्थ आत्म्याने सुद्धा होत नसतो. परमार्थ करायचा असेल ना तर तो मनाने करावा लागतो. परमार्थ मनाने करावा लागतो, कारण परमार्थात भाव महत्वाचा आहे. भाव, तिथे मन लागणं आवश्यक आहे आणि भाव हा विषय मनाशी संबंधित आहे. म्हणून माऊली म्हणतात, भाव बळे आकळे एरवी नाकळे. अकळून घ्यायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर भाव बळ असलं पाहिजे. एरवी शुष्क असलेल्या मनाला हे सगळं समजणं अवघड आहे, खूप अवघड आहे. एक कथा सांगतो. एक साधू, एक संन्याशी आपल्या गुरुकडे गेले. फार मोठे व्यक्ती होते ते. ते गुरुकडे गेले आणि गुरुला म्हणाले, गुरुजी मला आध्यात्मिक अनुभव हवाय, ईश्वराचा साक्षात्कार हवाय, तो मला कसा मिळेल?
गुरुजींनी त्याच्याकडे तर बघितलं, म्हणाले तुला ईश्वरी साक्षात्कार हवाय ना, ठीक आहे, तू जा, तुला मी एक ठिकाण सांगतो आणि साधारणतः तुला एक तीस दिवस साधना करावी लागेल, एक महिना पूर्ण साधना करावी लागेल. तो म्हणाला हो गुरुजी, पण एक अट आहे, मध्येच साधना सोडून देऊन निघून जायचं नाही एक, आणि दुसरं अर्धवट दिवस पूर्ण करता करायचं नाही, जिथे तुला मी साधना करायला सांगितली ते स्थान सोडायचं नाही. गुरुबद्दलच्या भावना खूप उत्तम. यांनी ठरवलं की आपण जे गुरूंनी सांगितलंय ते ऐकायचंय. झाली साधना सुरू. त्यांनी सांगितलं की एक स्मशानभूमी आहे गावच्या बाहेर आणि त्या स्मशानभूमीच्या बाजूलाच तुला एक झोपडी करावी लागेल आणि त्या झोपडीत जाऊन राहावं लागेल. तिथे केलेली साधना तुला आध्यात्मिक अनुभव देईल, ईश्वराचा साक्षात्कार देईल, ज्ञान देईल. झालं, ठरलं. मग काय, आता एक दिवस गेलाय, दोन दिवस गेले, साधना चालू आहे, गुरुंनी सांगितलेल्या विषयाचा जपजाप चालू आहे, ईश्वराची प्रार्थना करणं चालू आहे, हे सगळं करणं चालू आहे. या पंधरा दिवस गेले तरीही काही साक्षात्कार होत नाहीये, जाणीव होत नाहीये. सोळा दिवस गेले, सतरा दिवस गेले, बघता बघता पंचवीस दिवस गेले आणि हळू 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 ही साधना एकोणतीस दिवसापर्यंत आली. एकोणतीसाव्या दिवशी यांनी नाच सोडून दिला. म्हणाला नको, आता नको, आता बघायचंच नाही, काय होत नाही, गुरुजी उगाच म्हणाले होते, निघाला. साधनास्थळ सोडलं आणि बाजूला असलेल्या एका नर्तकीच्या घरासमोरून जाऊ लागले हे संन्याशी. आणि नर्तकीच्या घरातून गाण्याचे सूर येत होते. नर्तकी अळवून अळवून नृत्य करत करत समोरच्या माणसांना सांगत होती गाण्यातून, म्हणजे आपल्याकडे ते काय बस चार एक दिन की है जिंदगानी, चार दिवसाचं आयुष्य आहे आणि आताची रात्र तर ही फार मोठी आहे आणि गंमत म्हणजे तुमच्या आयुष्यातले येणारे सुखाचे क्षण फार कमी आहेत, त्यामुळे या सुखाच्या क्षणाला उपभोगून घ्या, सोडू नका, असं ती सांगत होती. जीवन के दिए में बस बचा है थोड़ा सा तेल, रात बड़ी लंबी है और लंबा है जीवन खेल. आता हे थोडंसं तेल पूर्ण रात्रीत पुरलं पाहिजे यासाठीची व्यवस्था करणं आवश्यक होतं.
यांनी जरासा विचार केला, म्हणालो अरे गुरुजींनी आपल्याला तीस दिवस सांगितले होते, नाही जमलं आपल्याला. त्या वारांगणेच्या नृत्यांगणेच्या गाण्यातील ओळीला मार्गदर्शन समजून हा परत गेला आणि परत साधनेला सुरुवात केली. गंमत अशी की तिसाव्या दिवसाच्या शेवटाला याला आध्यात्मिक अनुभूती आली आणि जशीच आध्यात्मिक अनुभूती आली, गुरुजीचे आभार मानण्यापूर्वी त्या तो नृत्यांगनेकडे गेला. नृत्यांगनेचं दार वाजवलं, नृत्यांगनेनं दार उघडलं, म्हणाली महात्मन, आपल्यासारख्या संन्याशांनी या नृत्यांगनेच्या घरी येऊ नये. ते म्हणाले माते माते, तुझ्यामुळे तर मला हा साक्षात्कार झालाय, मी तुझे आभार मानायला आलोय. ती नृत्यांगना तेवढ्यात त्यांना म्हणाली, साधू पुरुषा, तू मला आई म्हणतोयस, आता मला आई असणं साधू पुरुषाची काय असतं हे दाखवावं लागेल. तिनं ते काम सोडलं आणि निघून गेली गंगेच्या तीरावर साधनेसाठी. भाव आला भक्तीत की काय होऊ शकतं याचा प्रकार आहे. म्हणून माऊली म्हणतात भावबळे आकळे एरवी नाकळे. आता पुढे अजून फार मस्त विषय आहे, छान विषय आहे, तो कसा आहे तो बघूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.